हॅलो, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे लोकमत सखीचा ब्युटी हा सेगमेंट. प्रत्येकाचं स्वप्न असतं की त्याचा चेहरा सुंदर आणि गोरा दिसावा आणि म्हणूनच प्रत्येकजण आपापल्या चेहऱ्याची काळजी घेत असतो, एक स्किन केअर रुटीन फॉलो करतच असतो. आपण सगळेच ऑलमोस्ट aloe vera म्हणजेच कोरफड हे आपल्या स्किनसाठी यूज करतच असतो. पण चेहऱ्याला कोरफड कशी लावायची आणि कोरफडचे चेहऱ्यासाठीचे फायदे काय आहेत ते माहीत असणं सुद्धा गरजेचं आहे, हो की नाही? चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. चेहऱ्याला कोरफडचा रस लावल्याने चेहरा उजळण्यासाठी मदत तर होतेच, सोबतच काळे वांग आणि पिंपल्स दूर होतात. कोरफड जादुई वनस्पती आहे. आजकाल प्रत्येकाच्या घरात कोरफड आढळते आणि प्रत्येकाला त्याचे आयुर्वेदिक उपाय माहीतच आहेत. पण खरंच आपण योग्य पद्धतीने चेहऱ्याला कोरफड लावतो का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळणार आहे. सर्वात पहिले काय फायदा आहे कोरफडचा आपल्या स्किनसाठी ते पाहूयात. नंबर वन, कोरफड चेहऱ्याला करतं मॉइश्चराईज. aloe vera अर्थातच कोरफड हे एक आयुर्वेदिक मॉइश्चरायझर आहे. चेहऱ्याची त्वचा मॉइश्चराईज करण्यासाठी कोरफडचा वापर कसा करावा ते जाणून घेऊयात. सर्वात आधी कोरफडचं एक पान घ्या आणि त्याचं जेल आहे ते काढून एका वाटीत काढून घ्या किंवा तर बाहेरचं जे अलीकडे मार्केटमध्ये अवेलेबल आहे तेही तुम्ही घेऊ शकता. जेलमध्ये थोडंसं नारळाचं तेल मिक्स करा. दररोज रात्री झोपण्याच्या आधी चेहऱ्यावर हे जेल लावा. तुम्ही रात्रभर हे जेल लावून ठेवू शकता आणि नेक्स्ट डे तुम्ही सकाळी थंड पाण्याने चेहरा धुवू शकता. पूर्ण दिवसभर चेहरा तुमचा अगदी फ्रेश आणि टवटवीत दिसत राहील. नंबर टू, पिंपल्सच्या समस्येत कोरफडचा कसा उपयोग होतो? तर चेहऱ्यावर निर्माण हो-, होणाऱ्या मुरुमांचा प्रत्येकालाच त्रास होतो, पण कोरफडचा उपयोग करून तुम्ही दिवसातच काही दिवसातच मुरुमांच्या समस्यापासून सुटका मिळवू शकता. जर तुम्ही देखील पिंपलच्या व त्याच्यामुळे चेहऱ्यावर पडणाऱ्या काळ्या डागांच्या समस्येने त्रस्त असाल ना, तर तुम्ही पुढे जो मी उपाय सांगणार आहे ते नक्कीच ट्राय करून पाहू शकता. एका वाटीमध्ये कोरफडचा रस काढून घ्या किंवा तर कोरफड जेल एक चमचा घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा मध, एक चमचा हळद आणि काही थेंब गुलाबजल असं टाकून तुम्हाला ते मिक्स करायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून तुम्हाला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चेहऱ्यावर मास्क जसं लावतो ना आपण त्याप्रमाणे तुम्ही फेस मास्क लावायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं हा पॅक सुकू द्या चेहऱ्यावर. यानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून टाका. वीकली तुम्ही दोन ते तीन वेळा हा उपाय नक्कीच ट्राय करून पाहू शकता, तुम्हाला लगेचच फरक दिसून येईल. नंबर थ्री, वय लपवण्यासाठी सुरकुत्या आणि डाग कमी करण्यासाठी कोरफडचा उपयोग होतो. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याचं वय इतरांना कळायला नको व तो नेहमी तरुणच दिसावा. तुम्हाला पण असंच वाटतं ना? पण वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात. या सुरकुत्या सौंदर्यात कुठे ना कुठेतरी बाधा निर्माण करत असतात, पण कोरफड जेलच्या नियमित वापराने आपण चेहऱ्यावरील सुरकुत्या लपवू शकतो. ते कसं, चला तेही जाणून घेऊयात. कोरफडचं एक पान घ्या व त्याचं जेल काढून एका वाटीमध्ये तुम्ही ते काढू शकता, म्हणजेच एक चमचा काढून घ्यायचा आहे. या जेलमध्ये ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब टाका. चेहऱ्यावर मास्कप्रमाणे हे मिश्रण लावा. कमीत कमी पंधरा मिनिटं चेहऱ्यावर ते लावून ठेवा आणि मग जेव्हा धुण्याआधी हलक्या हाताने मसाज करा आणि नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाका. हा उपाय वीकली दोन वेळा जरी तुम्ही केला ना तरी सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकता. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. पाहत रहा lokmat sakhi. Cameraman आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, lokmat sakhi, Mumbai.